नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण कलिंगडच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, म्हणजेच टरबूज. भरपूरशा भागामध्ये टरबूज कलिंगड हा मिसमॅच होतो, म्हणून आम्ही दोन्ही नाव घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या क्षेत्रावरती आलेलो आहे. इथं आपण माझ्यासोबत बघितलेलं आहे, मागे एक व्हिडिओ बनवला होता. साधारणतः 1.25 एकरचं हे क्षेत्र आहे आणि आपण इथं दाट प्लांटेशन केलं होतं. त्याचे आपल्याला फायदेही इथं आता दिसून येत आहे. साधारणतः 40 दिवसाचा हा प्लॉट झालेला आहे. सटिंग तुम्ही माझ्यासोबत बघू शकता, सटिंग अतिशय सुंदर झालेली आहे. सटिंग तुम्ही बघू शकता, एकदम चांगली सटिंग झालेली आहे. कमी मधमाशी असेल तरी याची सेटिंग झालेली आहे. त्याचं कारण असं होतं की दाट प्लांटेशनचं मुळे जे पोलिनेशन झालेलं आहे ते जबरदस्त झालेलं आहे. आता 40 दिवस या प्लॉटला कंप्लीट झालेलं आहे आणि आपण माझ्यासोबत बघू शकता, सेटिंग होऊन फळाची साईजही चांगली बनते. फळाची साईज वगैरे तर बेस्ट आहे. त्याच्यासाठी आपल्याला कुठलेही वॉटर सोल्युबल दिले गेले पाहिजेत, फवारणी काय केली गेली पाहिजेत आणि इथून पुढं काय काळजी घेतली पाहिजे, त्याच्याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा इथे करणार आहोत. भरपूरसे शेतकरी मित्र म्हणतात की पोटॅशयुक्त आम्ही खतं कधी दिले तर प्लॉटला स्ट्रेस येतो, कलर लवकर येतो आणि अर्ली मॅच्युरिटी येतो. त्याच्यासाठी आपण आज काही समस्या आहे शेतकऱ्यांच्या, त्याही म्हणजे तिथं त्याच्यावर चर्चा करणार आहोत. भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला प्रश्न केला होता की आम्ही 0-0-50 दिलं तर लगेच त्याला मॅच्युरिटी येते आणि कलर येतो आणि जे प्रॉपर साईज बनायला पाहिजे ते बनत नाही. तर त्याच्यासाठी एक शेतकरी मित्रांनो अतिशय सुंदर असा पर्याय तुम्ही घरच्या घरी करू शकता. 2 किलो 1261, 2 किलो 0-0-50 आणि 1 किलो युरिया तुम्ही जर कधी असं कॉम्बिनेशन केलं तर तुम्ही घरच्या घरी ग्रेड तयार करू शकता. 45-61-50 हा ग्रेड तयार होतो. हे अनुभवातनं सांगतोय आम्ही, हे अनुभव घेतलेले असतात. अचानक आला आणि सांगून दिला कुठलाही ग्रेड असातला भाग नाहीये. तुम्ही नक्की एकदा वापरून बघा. 2 किलो 1261, 2 किलो 0-0-50 आणि 1 किलो युरिया असं कॉम्बिनेशन करा. हा ग्रेड जो आहे तो 45-61-50 असा ग्रेड बनतो आणि नवीन ग्रेड मार्केटमध्ये एक्झिस्टच करत नाही. तुम्ही घरच्या घरी हा ग्रेड तयार करू शकता. त्याने फायदा असा होईल, तुमच्या वेलांना वाढही चांगली भेटेल, फॉस्फरस तुमच्याला असेल तर चकाकी चांगली भेटेल, नायट्रोजनमुळे वेल वाढीलाही मदत होईल जर कधी तुमची वाढ कमी जादा असेल, आणि पोटॅशमुळे तुमची साईज जी बनते ती बनते. पोटॅश आम्ही याच्यासाठी आग्रह करतो की भरपूरशा काळपोटी जमीन जी आहे, आता इथं माझ्यासोबत बघू शकता, ही जी जमीन आहे पूर्णतः काळी आहे आणि याच्यामध्ये पोटॅशची जी मात्रा असते ती कमी असते. मग अशा वेळेस आपण पोटॅश लवकर दिला कधी तर त्याचे फायदे होतात. मागच्या वर्षी आम्हाला याचे काही नुकसानही झालं होतं. आम्ही सुरुवातीपासून पोटॅश थोडं टाळलं होतं, तर जी साईज यायला पाहिजे होती ॲक्च्युअल तेवढी साईज आली नव्हती. तर यावर्षी काही प्रयोग म्हणून आम्ही हे उपाय करतोय. आता ह्या ज्या प्लॉटला आहे आम्ही एक जसं मी आता एक ग्रेड सांगितला तसा एक ग्रेड दिलेला आहे आणि आता याला एक मिक्स मॅक्रोन्यूटनही दिलं होतं. आपण मिक्स मॅक्रोन्यूटन याच्यासाठी दिलं होतं की ग्रेनरी चांगली राहावं, रोगप्रतिकार शक्ती चांगली असावं. आता आम्ही चेक केला तर थ्रिप्स माईट वगैरे याचा काही प्रादुर्भाव नाही आहे, तरी पण आपण याला एक स्प्रे घेणार आहे. आता आपली सेटिंग झालेली आहे तरी पण आपण स्प्रे दिवसा घ्यायचा कामं नाही, कारण की मधमाशी आपली अतिशय मदत करणारा मित्रकीड आहे, त्याला आपल्यापासून काही नुकसान व्हायला नको. म्हणजे असं नको व्हायला की दुःख सरून वैद्य मरो, जुनी म्हण आहे, तशातला प्रकार व्हायला नको.
फवारणी जे तुम्हाला संध्याकाळच्या टायमालाच घ्यायचे, दिवस माळानंतर तुम्ही स्प्रे घ्यायला पाहिजेत. स्प्रे घेताना कुठला स्प्रे आता आपण घ्यायला पाहिजेत? मागचा स्प्रे आपण याच्यावरती डेलिगेटचा काढला होता. आता जो स्प्रे आपण याच्यावरती आता स्प्रे घेणार आहोत पॅरिप्रॉक्झिप्रॉन, डायनोटोपिरॉन, डायपेथिरॉन. इथून पुढे जे आहे ते पांढऱ्या माशीचं भंक, लाल कोळी आणि बारीक जे असतं पांढऱ्या पेशीचे जे अर्ली स्टेज असते ते पांढऱ्या माशीची जी अर्ली स्टेज असते म्हणजे छोटे जे पिल्ले असतात, भंक जे आपण त्याला म्हणतो, त्याचा प्रादुर्भाव इथं होऊ शकतो. त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह आपण हा डोस घेणार आहोत. मार्केटमध्ये सुट्टा थिऑन असेल, रॉन फेनासिन या नावाने एक्झिस्ट करतात. 3 मॉलिक्युल याच्यामध्ये येणार आहे. आणि त्याच्यासोबत आपण बुरशीनाशक जे घेणार आहोत ते नेटिव्ह घेणार आहोत. नेटिव्ह मित्रांनो प्रति लिटर अर्धा ग्रॅम न घेता प्रति लिटर आपल्याला 0.75 ग्रॅम घ्यायचा आहे. 0.75ची त्याची मात्रा आपल्याला ठरवायची आहे. म्हणजे साधारणतः 15 ग्रॅम आपल्याला 20 लिटरच्या पंपासाठी नेटिव्हचा स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला क्वालिटी चांगली येईल आणि कुठेही भुरी वगैरेचा प्रादुर्भाव येणार नाही. आणि आपण याला ड्रिपमधनं पण आता ह्युमिजल दिलं होतं, स्वरूप ॲग्रोकेमिकलचं ह्युमिजल याच्यासाठी दिलं होतं आपण. हे जल फॉर्म्युलेशनमधलं आहे आणि सीविड प्लस ह्युमिक याचं असे जे उत्तम कॉम्बिनेशन आहे. आणि पांढऱ्या मुळीची जी संख्या आहे ती वाढीव राहते. ज्या पहिल्या मुळ्या असतात त्या कमजोर होऊन नवीन मुळ्या त्याला येत राहतात आणि जे वेल्टिंगचा वगैरे प्रॉब्लेम येतो तो वेल्टिंगचा प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही. आणि त्यानंतर आपण एक त्याला बुरशीनाशक दिलं होतं, रोकं दिलं होतं बायोस्टरचं, थायपोनेट मिथाईल ज्यामध्ये येतं ते दिलं होतं. त्याचं कारण असं की प्रिव्हेंटिव्ह आपण आता इथून पुढं सेटिंग झाल्यानंतर जे प्लॉटला जैविक ताण येतो, जैविक ताण जो येतो तो येऊ नये म्हणून आपण बुरशीनाशक इथं दिलं होतं खालनं आणि वेल्टिंग होणार नाही याच्यासाठी एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण दिलं होतं. यानंतरही आपण एक रेडीमिल गोल्ड किंवा संचार जे येतं बायोस्टरचं ते देणार आहोत. त्या 8% मेटॅलिक्झिल प्लस मन्कोझेप असं कॉम्बिनेशन आपण या प्लॉटला देणार आहे. आपण माझ्यासोबत बघू शकता एकदम अतिशय सुंदर अशी ग्रेनरी आहे. प्लॉट वाढीही व्यवस्थितशीर आहे. मध्यंतरी थोडं पोटॅश दिलं होतं आम्ही, याला एक प्रयोग करून बघितला होता. प्लेन पोटॅश दिलं होतं, प्लॉट थोडा थांबला होता. तो एक आम्ही अधूनमधून एक्सपेरिमेंट करत असतो. घरचा प्लॉट आहे तर अधूनमधून आम्ही एक्सपेरिमेंट करायला काही हरकत नाही आहे. तर आपण माझ्यासोबत बघू शकता अतिशय सुंदर असा प्लॉट हा डेव्हलप झालेला आहे. याच्यानंतरचा आपण जो डोस देणार आहोत त्याला आपण आता थोडं 12 61 आणि 13 0 45 असा डोस करणार आहोत. 12 61 2 किलो आणि 13 0 45 2 किलो आणि त्याच्यासोबत आपण कॅल्शियम नायट्रेट देणार 1 किलो. त्याचं कारण असं की चकाकी शाईन वगैरे चांगले राहून साईजही वाढण्यास मदत व्हावं आणि मिक्स मॅक्रोन्यूट्रन याच्यासाठी आपण देणार आहोत. कुठल्याही चांगल्या कंपनीचं मिक्स मॅक्रोन्यूट्रन तुम्हाला एकरी 2 किलो द्यायचं आहे. आणि जर कधी तुम्हाला शक्य झालं तर 20 गुंठ्यालाही तुम्ही 1.5 किलो किंवा 2 किलो मिक्स मॅक्रोन्यूट्रन दिलं तर त्याचे फायदे असे होतात की प्लॉटला ग्रीनरी चांगले असते आणि जे तुमचे एक्स्ट्रा जे हे झालेले असते सेटिंग त्याचं वजनही समप्रमाणात होतं. म्हणजे ए ग्रेडचा माल तर तुमचा डेव्हलप झालेला असतात. भरपूरसे शेतकरी काय करतात की सेटिंग जे झालेले ती झालेले राहू देतात. भरपूरसे तुरळक शेतकरी तेच एक्स्ट्रा सेटिंग काढून टाकतात आणि जे नवीन शेतकरी असतात ते काढत नाही, कारण की त्यांना भीती असते की बा आलेलं आहे उत्पन्न कशाला सोडायचं. तर अशा वेळेस तुम्हाला जे खताचे डोस वगैरे ते एक्स्ट्रा देऊन तुम्हाला त्याची सेटिंग वगैरे साईज आपण आणणार आहोत. तर आपण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 1.25 एकरात 14,000 आपण इथं रोपं प्लांटेशन केलं होते आणि याच्यावरती आपण आता 3-4 दिवसा मिळून एक व्हिडिओ बनवणार आहोत आणि इथून पुढे याच्यात काय बदल होतात आणि याचं वजन काय येतं, आपण याच्यात फेल होणार की सक्सेस होणार, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथं सांगणार आहोत. आतापर्यंत सेटिंगमध्ये पर्यंत आणि या स्टेजपर्यंत पाणी आपण कमी ठेवलं होतं, सेटिंग करून घेतलेले. इथून पुढे आता पाण्याचं जे आहे आपण पाण्याचा थोडा तुटवडा आहे तरी पण पाणी वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाणी याच्यासाठी वाढवणार की आता एकदम भरगच्चही झालं तर आपल्याला अडचणी सेटिंग झालेली आहे आणि त्याला सावली होईल. जे सनबर्निंगमुळे, जे उन्हाच्या उष्णतेमुळे जे याला फळाला डाग पडतात ते होणार नाही. याचा पाला एकदम भरगच्च झाला. नाली आपण खोल घेतली होती, जी सेटिंग आता इथं आलेली त्याच्यावरती असे एक आच्छादन होऊन जातं आणि फळाची साईज जी आहे ते चांगली राहते आणि उन्हाच्या उष्णतेमुळे जे डाग पडतात ते डाग पडत नाही आणि प्लॉट आपल्याला 2-4 दिवस जर कधी भाव कमी जादा असेल तर आपण होल्ड करू शकतो आणि जर कधी पाला कमी असेल आणि सनबर्निंगमुळे आपला प्रॉब्लेम होत असेल तर आपल्याला आहे त्या भावामध्ये विकावं लागतं. त्याचे एक फायदे आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर कधी कलिंगडाचा प्लॉट असेल तर तुम्हाला काही अडचणी समस्या असतील तर तुम्ही नक्की आम्हाला एकदा फोन करा आणि त्याच्यातनं आम्ही तुम्हाला काही समस्या असतील तर त्याचं निराकरण आम्ही आमच्या परीनं जेवढं होईल तेवढं प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आणखी कुठल्या पिकावरती तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवू शकता. आम्ही त्या पिकावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.